नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kawalkar आहे. तुम्ही मला सगळेजण ओळखताच, पण हा व्हिडिओ तुमच्या ऑनलाईन सेंटरसाठी नाही आहे. हा व्हिडिओ आहे स्वतः माझ्यासाठी आणि माझे प बंद पडलेले WhatsApp चालू करण्यासाठी. माझे WhatsApp WhatsAppने गेल्या दहा दिवसापासून बंद केलेले आहे, त्यामुळे मी तुमच्या कोणत्याही संपर्कात नाही. माझे WhatsApp बंद असल्यामुळे मला खूप प्रॉब्लेम होत आहे. माझे WhatsApp मला WhatsAppने कोणतेही नोटीस न देता बंद केलेले आहे आणि मी कोणतेही माझ्या WhatsAppवर बेकार व्हिडिओ टाकत नव्हतो, तुम्हाला सुद्धा माहीत आहे. आणि WhatsApp बंद असल्याचे कारण माझे खूप सारे प्रॉब्लेम होत आहे. माझी हा व्हिडिओ शेअर करा आणि WhatsAppच्या टीमला पोचवा, जेणेकरून माझे WhatsApp लवकरात लवकर सुरू झालेले पाहिजे आणि पुन्हा आपले ऑनलाईन सेंटर मागीलप्रमाणे चालू झालेले पाहिजे. WhatsApp बंद असल्याचे दुःख एखाद्या व्यक्ती नसल्यासारखेच आहे. ते फक्त तुम एका छोट्या व्यवसायाला माहीत असते की त्याचा व्यवसाय वाढवण्यासाठी त्याला किती मेहनत करावी करावी लागते. आणि माझा व्यवसाय हा माझ्या WhatsAppच्या टीमनेच वाढत असते. माझ्या WhatsAppवर वीस हजार लोक होते आणि ते मी एका वेळेस मेसेज केले, त्यामुळे माझे WhatsAppने माझे परमनंट अकाउंट बंद केलेले आहे. पण याच्यामध्ये माझी कोणती गलती आहे? माझे WhatsAppवर माझे स्वतः मी सेव्ह केलेले नंबर आहे आणि माझे ते ओळखीचे आहे आणि मी WhatsAppवर कोणतीही खराब वस्तू टाकत नव्हतो. आणि माझे WhatsApp एका दोन दहा वर्षापासून मी WhatsApp वापरत आहो. जर माझे WhatsApp ban करायचे असते तर नवीन व्यक्तीचे करा, तुम्ही स्कॅमरचे करा. माझ्यासारखा सामान्य व्यक्तीचे WhatsApp तुम्ही का बरं बंद केले? त्यासाठी मी तुम्हाला पैसे सुद्धा द्यायला तयार आहे. मी अनेक व्यक्तींना माझे WhatsApp चालू झाले पाहिजे, मला फक्त एवढेच कामाचे आहे, कारण माझे WhatsAppच माझा व्यवसायाचा प्राण आहे. त्यामुळे माझे WhatsApp लवकरात लवकर सुरू करण्याकरता WhatsApp टीमला हा व्हिडिओ शेअर करा आणि माझे WhatsApp चालू होण्याकरता. WhatsApp बंद असल्याचे दुःख कसे असते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पूर्ण व्हिडिओ पहा. आणि एका व्यक्तीचा जसा दु-, गेल्यानंतर दुःख होत असते त्याप्रमाणे मला माझे WhatsApp नसल्यामुळे दुःख होत आहे. कृपया हा व्हिडिओ माझ्या WhatsApp टीमपर्यंत पोहोचवा आणि माझे WhatsApp लवकरात लवकर चालू होण्याकरता माझी मदत करा. धन्यवाद मित्रांनो.
तुझी येतार आठवण मी हिंडतो रानो रान, तू दिलाची धडकन, तूच होता जीव प्राण.
तुझी तार आठवण मी हिंडतो रानो रान, तू दिलाची धडकन, तूच होता जीव प्राण. आता कार दिसना भास तुझा तो ना.
तुफानाला पाहून या मूठ बांधणारे, तुझ्या माझ्या सोबतीला होते चंद्र तारे. तुफानाला पाहून या मूठ बांधणारे, असा कसा शिकाऱ्यानं डाव साधला. माझा भाऊ गेला, माझा कणा मोडला, माझा भाऊ गेला, माझा.